नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. सांगली जिल्ह्यामधील वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक हे शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांचे गाव आहे. याच गावची कन्या साक्षी कांबळे हिने क्रीडा ज्ञान परीक्षेत देशात तिसरा व महाराष्ट्र राज्यात पहिला क्रमांक मिळवून नाव लौकिक मिळवला आहे. साक्षी सध्या तासगाव येथे वास्तव्यास आहे. भारतामध्ये क्रीडा संस्कृती निर्माण करण्यासाठी तसेच अधिक अधिक तरुणांना खेळाशी जोडण्यासाठी क्रीडा भारतीय संस्था एकोणीसशे ब्याण्णव पासून कार्यरत आहे. त्याचाच एक भाग म्हणून दरवर्षी राष्ट्रीय स्तरावर क्रीडा ज्ञान परीक्षा हा नाविन्यपूर्ण उपक्रम आयोजित केला जातो. ही परीक्षा ओपन बुक फॉर्मॅटमध्ये घेतली जाते. त्यामुळे केवळ ज्ञान चाचणी न राहता ती विद्यार्थ्यांसाठी आव्हानात्मक तसेच मनोरंजनात्मक अनुभव ठरते. परीक्षेचे स्वरूप ऑनलाईन असून केवळ तीस मिनिटात पन्नास प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतात. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही परीक्षा घेण्यात आली होती. देशभरातील तब्बल दोन लाख अठ्ठावीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. त्यापैकी फक्त पश्चिम महाराष्ट्रातून बत्तीस हजार विद्यार्थी सहभागी झाले. या कठीण परीक्षेत साक्षी कांबळेने पन्नासपैकी एकोणपन्नास गुण मिळवत देशात तिसरा क्रमांक पटकावला. या उल्लेखनीय यशाबद्दल तिला पंचवीस हजार रुपयांचे पारितोषिक प्रदान करण्यात आले होते.
नमस्कार, माझे नाव साक्षी उदय कांबळे. मी ऐतवडे बुद्रुक गावाची कन्या, राहायला तासगावमध्ये आहे. नुकत्याच झालेल्या क्रीडा ज्ञान परीक्षेमध्ये माझा भारतामध्ये तिसरा क्रमांक व महाराष्ट्रामध्ये पहिला क्रमांक आणि जिल्ह्यामध्येही पहिला क्रमांक ब- मिळाला आहे मला. अ, माझ्या घरच्यांची खूप इच्छा होती की अ, मी त्यांचं नाव कौश मी त्यांचं नाव खूप मोठं करावं आणि माझ्या आईबाबांनी, माझे काका, माझे गावात गाव गावाकडचे काका संजय काका, त्यांनी खूप मला सपोर्ट केला, खूप त्यांनी मला मदत केली. शिक्षणासाठी काय लागलं वगैरे तर ते मला गावावरून सगळं देत होते. तसेच माझी आई अ, माझी आई माझे बाबा घरी असतात आता, त्याच्यामुळे माझ्या आईने अ, घरकाम वगैरे करून मला मला शिक्षणासाठी पैसे वगैरे दिले, जमा केले. माझे काका ते घरामध्ये आमचं जॉईंट फॅमिली आहे, त्याच्यामुळे माझे काकाच सगळ्या घरातला बघतात. माझ्या माझ्या शिक्षणासाठी मी आता म- चंपाबेन वाडीलाल ज्ञान मंदिर तासगाव ही मी त्या शाळेतून शिकलेली विद्यार्थिनी आहे. आता सध्या मी D I M R college Pune Balewadi येथे शिकायला आहे, M C A last year. धन्यवाद.
क्रीडा भारतीय सांगलीच्या वतीने साक्षीचा सत्कार करण्यात आला. या यशानंतर आपली भावना व्यक्त करताना साक्षी कांबळे म्हणाली, माझे वडील उदय कांबळे, आई सारिका तसेच माझे चुलत भाऊ विजय व चुलती मनीषा व मामा यांचे या यशात मोठे योगदान आहे. त्यांच्या पाठिंब्यामुळे व प्रोत्साहनामुळेच मी हे ध्येय साध्य करू शकले.
साक्षी उदय कांबळे ही माझी पुतणी आहे.
आणि तिने क्रीडा ज्ञान परीक्षामध्ये भारतामध्ये पै तिसरा क्रमांक आलेला आहे, महाराष्ट्रात पहिला क्रमांक आलेला आहे. तर तिचे योगदान म्हणजे ती रात्र दिवस अभ्यास अभ्यासाची सवय आहे, परत कॅम्प्युटरची सवय आहे. म्हणजे तिला सहकार्य म्हणजे सगळी घरातली फॅमिली एकत्र असल्यामुळं तिला सगळे हे करतात, सपोर्ट करतात.
साक्षीचे हे यश केवळ तिच्या कुटुंबासाठीच नव्हे तर संपूर्ण सांगली जिल्ह्यासाठी अभिमानास्पद ठरले आहे. अतिशय साधारण घरातील मुलगी असूनही साक्षीने देशपातळीवर मिळवलेले हे यश आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी ठरले आहे. तिच्या मेहनतीने, जिद्दीने केलेली ही जिद्द, परिश्रम आणि कुटुंबाचा आधार असेल तर कोणतेही ध्येय अशक्य नाही. ग्रामीण भागातली मुलगी असूनही तिने सिद्ध केले की परिस्थिती कितीही कठीण असली तरी परिश्रम, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर देश पातळीवर मोठे यश मिळवता येते. साक्षी कांबळे ही आजच्या पिढीसाठी एक प्रेरणास्थान ठरली असून तिच्या यशामुळे ऐतवडे बुद्रुक, तासगाव व सांगली जिल्ह्याच्या नावलौकिक जिल्ह्यात झळकला आहे.